आपण म्हटलं होतं, आपल्याला देखील माहित आहे, उत्सुकता मात्र कबड्डीची होती, उत्सुकता मात्र खेळायची होती. कारण अनेक दिवसाच्या मेहनतीनंतर आता मात्र आपल्याला साकार व्हायचं आहे, आपल्याला मात्र सिद्ध व्हायचं आहे. त्या दृष्टिकोनातून उचललेलं कबड्डीतील पाऊल, अर्थात त्याला पहिलं पाऊल असं आपण म्हणणार आहोत. आणि हे पहिलं पाऊल खऱ्या अर्थानं ह्या पवित्र भूमीमध्ये आपण टाकलंय, ते देखील कार्तिकी एकादशीच्या निमित्तानं. आणि ज्या मैदानावर टाकलंय ते मैदान म्हणजे वनदेव क्रीडा मंडळाचं मैदान, अर्थात ग्रामस्थ पाल्हेचं मैदान. तितकाच महत्वाचं आहे, कारण रायगड जिल्ह्यातील अनेक कबड्डीपटूंचे चरणस्पर्श, अनेक भाविकांचे चरणस्पर्श या पवित्र भूमीला होतो. क्या बात, सुंदर. अर्थात शुभम आपल्या संघाचं खातं मात्र या ठिकाणी निश्चितपणे खोललंय. प्रतीक धुमाळ चढाईसाठी या ठिकाणी आपण पाहतोय, कारण खरं तर अनेक नामांकित खेळाडू आपण या स्पर्धेमध्ये प्रत्यक्ष पाहणार आहोत. गतवर्षी या खेळाडूंना पाहिलं होतं, आता मात्र पुन्हा एकदा, कारण प्रत्येकाचं अर्थात प्रत्येकाचा वेगळा खेळ आणि वर्षानुवर्ष या ठिकाणी अनुभव असणारे खेळाडू खेळतात. प्रत्येकाची या ठिकाणी असणारी मेहनत ही आपल्याला खऱ्या अर्थानं पुढे घेऊन जात असते, आपल्याला सिद्ध करत असते. आपल्या खेळामधलं प्रावीण्य मित्रांनो दाखवण्याची हीच नामी संधी आपल्याला असते आणि अशा क्रीडा मंडळाच्या माध्यमातून आपल्याला मात्र ती प्रत्यक्षदर्शी या ठिकाणी प्रेझेंट करण्यासाठी संधी दिली जाते. एक साठी यापुढे होणारा सामना असेल वादळ खारीकवाडा वर्सेस धावी रोहा, आपण तयार राहा. आणि मैदान क्रमांक 2 साठी होणारा सामना असेल सुंदर, क्या बात है, जबरदस्त एक चांगली पकड आपण पुन्हा एकदा जय हनुमान क्रीडा मंडळ पुतबाईचा पाडा या संघाच्या प्रांगणामध्ये पाहिली. मी अगोदरच म्हटलं होतं, या विभागातील एक चांगला संघ म्हणून या संघाकडे पाहिलं जातं आणि रायगड जिल्ह्यातील देखील नामांकित संघ अर्थात समोरील श्री गणेश दिवलांग हा संघ आहे. त्याच लेवलमध्ये खेळणारे खेळाडू असतात, त्याच शक्तीचे खेळाडू असतात. मग आपल्यामध्ये सुधारणा होणं किंवा आपल्याला सिद्ध करण्यासाठी तशा पद्धतीची मेहनत करणं, मग सेम हाईट असते, सेम वजन असतं, मग तोच खेळाडू मोठा का होतो? कारण त्यानं या कबड्डीसाठी दिलेला आपल्या शरीराला आकार असेल, त्यासाठी घेतलेली मेहनत ही आपल्याला खऱ्या अर्थानं पुढे घेऊन जात असते. आता मात्र प्रेम पाटील आणि पुन्हा एकदा इथे प्रेम पाटील एक यशस्वी चढाई, खऱ्या अर्थानं 2 गुण आपल्या संघासाठी घेतो. जबरदस्त खेळ, एक चुणूकदार चढाई. ती कदाचित आपल्या कबड्डीच्या दृष्टिकोनातून किंवा त्या त्या ठिकाणच्या कबड्डी स्पर्धेच्या दृष्टिकोनातून खूप धोकादायक असण्याची देखील शक्यता असते. त्या दृष्टिकोनातून आपल्याला प्रयत्न करणं हे देखील तितकंच महत्वपूर्ण असणार आहे. प्रतीक पुन्हा एकदा, हो हो, आता मात्र येणार की थांबणार, आणि सिंगल गुण मात्र या ठिकाणी दिला जातोय. सामनाधिकारी म्हणून त्या ठिकाणी प्रवीण कदम आणि सचिन पाटील हे कार्यरत आहेत. पुन्हा एकदा प्रेम, लक्षात घ्या, मैदान क्रमांक 1 साठी यापुढे होणारा सामना असेल वादळ खारीकवाडा वर्सेस धावीर रोहा. आता मात्र प्रेम अडकतोय, अर्थात त्याला पकडला जातोय, जाळ्यात मात्र अडकवला जातोय आणि निश्चितपणे तो संघात अर्थात बाद होतोय. पार्थ ठाकूर चढाईसाठी एक चतुरस्त्र चढाई करणारा खेळाडू आहे. कमी वेळामध्ये अधिक नामांकन मिळवणारा खेळाडू आता मात्र पुतुबाईचा पाडा या संघाच्या जाळ्यामध्ये अडकतोय. सुंदर खेळी आहे. जोशपूर्ण वातावरण आहे. खरं तर प्रत्येक खेळाडू हा स्वतःच्या बाबतीत नेहमीच पॉझिटिव्ह असतो. मग मला खेळायला संधी मिळाल्यानंतर मी अशा पद्धतीने खेळेन, मी अजून चांगल्या गतीने खेळेन, हा प्रत्येकाचा त्या ठिकाणी आत्मविश्वास असतो. मित्रांनो, हा आत्मविश्वास कायम आपल्या सोबत ठेवायचा आहे, तरच आपल्याला या ठिकाणी चांगला खेळ करण्याची आपलं शरीर साथ देत असतं, आपलं मन साथ देत असतं. पुन्हा एकदा आता मात्र प्रतीक येतोय जोरदार धडाक्यात, अर्थात पुन्हा 2 गुण आपल्या संघासाठी मिळवतोय. तीच धडक, तो जोश आणि तीच खेळासाठी असणारी ताकद मात्र त्यानं एकवटली आणि 2 खेळाडूंना मात्र त्यानं बाद केलं. लक्षात घ्या, मैदान क्रमांक 2 साठी आपण तयार राहायचं आहे. मैदान क्रमांक 2 साठी त्या ठिकाणी आम्ही डिक्लेअर केलंय पांडवादेवी रायवाडी वर्सेस वीर बजरंग मोठे शहापूर. ऋषिकेश सुंदर. तिकडे 10-17 असा गुणफलक आपल्याला पाहायला मिळतोय. पार्थ एक गुण आपल्यासाठी निश्चित. मोरिया नगाव 18-19 गुण आहेत आणि जय संभाबा वढाव 11 गुण आहेत. अशी या ठिकाणी आघाडी पिछाडी प्रत्यक्षदर्शी ह्या डिजिटल क्लॉकवर आपल्याला पाहायला मिळते. ही एक सुंदर रचना आहे. एक सुंदर या ठिकाणी आपण पाहतोय आधुनिक पद्धतीची कबड्डी अशा पद्धतीने वाढत चालली आहे. सुरुवातीला गुणलेखकावर आपल्याला बघायला मिळायला लागायचं. हो, आता मात्र पुन्हा इथे मिळणार की थांबणार, क्या बात आहे. याला म्हणतात कबड्डी. ही कबड्डी खऱ्या अर्थानं लाल मातीतली कबड्डी आहे, कारण रसिक प्रेक्षकांना देखील या कबड्डीमधून आनंद मिळत असतो. आपल्या चेहऱ्यावर हसूंच्या जागेवर हसू आणण्याचं काम हे खऱ्या अर्थानं अशा पद्धतीची कबड्डी करत असते. असा हा गुणफलक या ठिकाणी आपण पाहतोय. विक्रांत थळे 8-9 का? आणि निश्चित पाहायचं आहे काहीशा गुणांची आघाडी आणि काहीशा गुणांची पिछाडी असं देखील आपल्याला पाहायला मिळतोय. हाच आनंद आहे.
तर बघा ना, कबड्डी 13 बाय 10च्या मैदानामध्ये खेळली जाते आणि या छोट्याशा मैदानावर केवढा मोठा आनंद आमच्या रसिक प्रेक्षकांना देखील खऱ्या अर्थानं जवळून पाहायला मिळणारा खेळ आहे कबड्डी. म्हणून प्रत्येक जनसामान्यांमध्ये प्रत्येकाच्या हृदयामध्ये बसलेला खेळ हा तेवढ्यासाठीच या खेळाला अनन्यसाधारण महत्व आलंय. आता समुद्रापलीकडे खेळ गेलाय आणि आज देखील आपण प्रत्यक्षदर्शी पाहतोय प्रो कबड्डीमध्ये खऱ्या अर्थानं योगदान देणारा अमीर धुमाळ देखील या ठिकाणी आपण श्री गणेश दिवलांग या संघाच्या माध्यमातून खेळत असताना पाहतोय. कारण जवळपास 6 खेळाडू आतापर्यंत आपण पाहिला, आपला आलेख देखील रायगड जिल्ह्याचा वाढत चाललाय. प्रो कबड्डी स्टार आज 6 खेळाडू प्रो कबड्डीमध्ये योगदान दिलंय, देत आहेत आणि हे भविष्यात वाढलं पाहिजे मित्रांनो. चला मैदान क्रमांक 2 वर
सर गोया दिसला, गोयाच्या बाजूला पांढरी शर्टवाला लाल टी शर्टवाल्याच्या बाजूला तो बघ असा. अरे विलास नाही बोल, गुलाब गुलाब नाऱ्याची. हा तिथं नाही बोलत, तुझा पोरगा नाही बघितला तोच वाटतोय मला, मंगापासून बघतो मी जरा.
चालू सामना आपण पाहिला मैदान क्रमांक 2 साठी जय संभोबा बडा वर्सेस मोर्या नागाव. या सामन्यामध्ये मोर्या नागाव हा संघ 10 गुणांना विजय झाला. विजय संघाचं अभिनंदन, पराभूत संघाचा देखील आभार. आता मात्र टाळ्यांचा कडकडाट, प्रतीक धुमाळ मात्र या ठिकाणी पाहत होतोय. सुंदर पकडीचं प्रदर्शन, काय घडेल आणि काय बिघडेल हे मात्र सांगता येत नाहीये. रसिक प्रेक्षकांच्या खऱ्या अर्थानं मनाचा वेध घेणारा, डोळ्यांची पारणे फेडणारा सामना मैदान क्रमांक 1 वर होतोय. हळूहळू गर्दी मात्र वाढत चालली आहे. नेमकं घडणार काय? कारण श्री गणेश दिवलांग सारखा संघ आणि जय हनुमान क्रीडा मंडळ पुतुबाईचा पाडासारखा संघ एकमेकांसमोर मात्र जोशपूर्ण वातावरणामध्ये खेळत असताना पाहतोय. कारण दोन्ही संघ टाईट आहेत, त्याच्यामध्ये फाईट तर होणारच आहे. चला मैदान क्रमांक 2 साठी त्या ठिकाणी सामनाधिकारी आहेत. आपण देखील चला मैदान क्रमांक 2 वर त्या ठिकाणी पांडवादेवी रायवाडी वसे वीर बजरंग मोठे शहापूर या दोन्ही संघांना मैदान क्रमांक 2 चा ताबा घ्यायचा आहे. यश आणि अपयश या दोनही गोष्टी महत्वाच्या आहेत. अपयशातून यश देखील मिळत असते आणि यशासाठी खऱ्या अर्थानं आपण झगडत असतो. पांडवादेवी रायवाडी वीर बजरंग मोठे शहापूर आपल्याला दोन्ही संघांना शेवटची 2 मिनिटं असतील मैदान क्रमांक 2 साठी. रणजित सर, रणजित तुंतुणे सर मैदान क्रमांक 1 या. रणजित तुंतुणे सर आपण प्लीज मैदान क्रमांक 1 वर यायचं आहे. त्या ठिकाणी 2 पंचांमध्ये सामना खेळला जातोय, तिसरा पंच या.
एक गुणांची आघाडी पुतुबाईचा पाडा. क्या बात. आतापर्यंत पहा जय हनुमान क्रीडा मंडळ पुतुबाईचा पाडा हा संघ एक गुणानं या ठिकाणी आघाडीवर असताना पाहतोय मध्यंतरापर्यंत. जय हनुमान क्रीडा मंडळ पुतुबाईचा पाडा वर्सेस श्री गणेश दिवलांग या दोन संघातील खेळ आपण पाहतोय. दोन गुण लगेचच या ठिकाणी अर्थात अमीर धुमाळच्या माध्यमातून या ठिकाणी श्री गणेश दिवलांग या संघाला मात्र मिळत आहेत. चला तिकडे कोणता संघ हजर होतोय मैदान क्रमांक 2 साठी? पांडवादेवी रायवाडी वर्सेस वीर बजरंग मोठे शहापूर या दोन संघांपैकी एकही संघ त्या ठिकाणी हजर नाही आहे. दोन्ही संघ अनुपस्थित आहेत का? सामनाधिकारी आपण चला प्लीज मैदान क्रमांक 2 कडे सामनाधिकारी आपण चला. 2 मिनिटांचं शेवटचा टायमिंग द्या. आपल्याकडे मॅक्झिमम 2 मिनिटं आपण देऊ शकतो, त्याच्या पलीकडे नाही. मग त्याच्या पलीकडे बाद हा शेरा मात्र या ठिकाणी ओढला जाईल. हो आता मात्र क्या बात है, इथे दैव देत कर्म नेत. खर तर खऱ्या अर्थानं ही पकड अपेक्षित होती एका सर्वसामान्य जर आपण विचार केला, परंतु त्या ठिकाणी चढाईपटू देखील तितक्याच तालमीतलं होता. पार्थ ठाकूर एक अनुभवी खेळाडू आहे, चांगला खेळाडू आहे. आता मात्र बोलता बोलता लोणाचा बोजा हा या ठिकाणी जय हनुमान क्रीडा मंडळ बुधवाईचा पाडा या संघावर मात्र येऊन पडला. चला मैदान क्रमांक 2 साठी पांडवादेवी रायवाडी वर्सेस वीर बजरंग मोठे शहापूर या दोन्ही संघाला त्या ठिकाणी हजर व्हायचं आहे. सिंगल पॉईंट त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. मैदान क्रमांक 2 वर चला पांडवादेवी रायवाडी वर्सेस वीर बजरंग. हो आता मात्र मैदान क्रमांक 1 वर पुन्हा एकदा तोच जल्लोष. जय हनुमान क्रीडा मंडळ बुधवाईचा पाडा. कधी पकडींच्या माध्यमातून कधी चढाईच्या माध्यमातून या ठिकाणी हे मैदान मात्र अर्थात हस्त खेळता आहे. एक वेगळा वेगळा रिझल्ट मात्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. हलता गुणफलक या ठिकाणी आपण पाहतोय. तर धन्यवाद. कोणता संघ हजर होतोय मैदान क्रमांक 2 साठी? शहापूर हा संघ हजर होतोय. पांडवादेवी रायवाडी आपण चला, आपण का थांबलात? पांडवादेवी रायवाडी आपण चला मैदान क्रमांक 2 वर शहापूर हा संघ मात्र त्या ठिकाणी हजर झालेला आहे. सामनाधिकारी आपण देखील चला पांडवादेवी रायवाडी या. इथे मात्र पुन्हा एकदा पार्थ चढाईसाठी येतोय. आपल्या गुणवत्तेचं प्रदर्शन करण्यासाठी प्रत्येक खेळाडू कसोशीनं प्रयत्न करतोय. प्रयत्नांती परमेश्वर आणि बोनस मात्र अर्थात या ठिकाणी दिवलांग या संघाला मात्र दिला जातोय, अर्थात घेतला जातोय. हे देखील प्रत्येक खेळाडूचं मित्रांनो कौशल्य आहे, त्यानं जोपासलेली कला आहे आणि ह्या कलेचं प्रदर्शन या मैदानावर मात्र मांडलं जातोय, अर्थात भरवलं जातोय. प्रेम देखील हा एक सटसटीत बांध्याचा खेळाडू असला तरी या कबड्डीमधील खूप चांगला त्यानं कबड्डीमध्ये कव्हर केलाय. अनेक वेळेला आपण त्याला पाहत असतो. आता मात्र बाद होतो. मैदान क्रमांक 1 वर यापुढे होणारा सामना वादळ खारीकवाडा वर्सेस धावी रोहा. आपण तयार राहा.
वादळ खारीकवाडा वसे धावी रोहा आपण तयार राहा मैदान क्रमांक 1 साठी. मैदान क्रमांक 2 वर चला पांडवादेवी रायवाडी. 2 वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना पनवेल स्पोर्ट्स पनवेल वर्सेस धावीर बेलकडे आणि 1 वरील सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना वादळ खारीकवाडा वर्सेस धावीर रोहा. हे नंतरचे दोनही सामने आहेत ना.
पॉईंट मारला रे. त्यांनी
पांडवादेवी रायवाडी आपण या. केदारलाल सामनाधिकारी टायमिंग लावा. पांडवादेवी रायवाडी आला का? धन्यवाद.